बोला.
मग आपण अकू ए तू मोबाईल मागितलं, पप्पा काय करतात? कुठं बांधते?
कोणाला तुला बांधलं?
तुला बांधतात ना?
माझा देऊ का? माझ्याकडे दोन मोबाईल आहेत, देऊ का एक तुला? ओके, माझ्या हातातला एक आहे, हे देऊ का?
घ्यायचा का तुझा मोबाईल तुला?
हां धर.
घ्यायची का?
का का रे
नको का ग? पप्पा काय करते?
तुला बांधून टाकतात?
हा.
मग तुला मोबाईल नको का?
मम्मी मारी ती म्हणावा.
मोबाईल घेतलो ना मग तू मोबाईल बघतच नाही का?
पप्पा बांधते ते.
मोबाईल नाही बघत? कोणा नवे कपडे घेतलेत का तुला?
नाही.
कुणी कुणी आईने आणले?
कुणी आणले तुला कपडे?
मांजरीतून आणले ना? कुठून?
कुठून आणलेत काका?
हा
बापू.
होय, बाप कुठून आणली म्हणली?
मांदळी.
मांजरी बाप्पाला गेल्या.
मांदळ तू जाते का मांदळी?
पाऊस झाला का तुम्हाला? पाऊस झाला? भिजत नाही ना तू पावसात? नाही वय.
तू काम काय करते आका? सकाळी कुठे गेलती तू? मांदळीला गेलती का महादेवाला झाली? महादेवाला गेलती ना? गावात गेलती का सकाळी?
तो आता कोणाबर आली इकडं?
नाही नाही आता.
कोणाबर आली? कुठे
कोणती ज्ञान होत्या तिला अजून उभं राहायचं कळत
ही वय.
होय.
नाही.
ए नेन त्या रडायला लागल्या, तू काय म्हणती?
होय.
आणि मग परत काय म्हणती?
अरे वा.
अयो
परत काय म्हणती तू मग? सुंदाचं काय करायचं?
काय म्हणते?
काय करायचं?
सुंदाचं घर उन्हात बांधायचं.
सुंदाचं घर आपण उन्हात बांधू.
हा,
कोणाचं कोणाचं?
सुंदाच.
सुंदर म्हणते चायचं.
लय आहे.
सुंदा कोण?
नाही.
हेच वय.
हा.
मला सुंदा कळा ना.
काय चाललंय नाना? काय चाललंय?
माझं काय नाही, बघत आहे तुमचं.
लय भारी बोलायला.
लय चावर बोलत.
शाळेत जाते का तू? शाळेत
शाळेत जात-
कांदे सतत पाऊस उघडा ना,
कोणत्या शाळेत? कुठे आहे शाळा तुझी?
कुठं जाते शाळेला?
पाऊस उघडा.
कुठं जाते
हा.
शाळा? कुठे आहे सांग ना तुझी.
कुणा बरं जाते शाळेत तू? कुणा बरं जाते? आता बरं जाते होय.
आता कोणती आता?
ज्ञानू आतू.
हे काय येत ज्ञान वाते.
ज्ञान तुला येतं का शाळेत काही? होय.
टाकळीला जाते? कुठं जाते आका तू? जाते होय. लय हुशार आहे आका.
कितवीला आहे तू?
हा किती वेळा येते?
आठवीला आहे, आठवीला.
होय. डायरेक्ट
हो, या या.
डायरेक्ट आठवीला गेली तू?
लय कामाचे आहेत, या.
बापरे.
पाय पाय जाते की एसटीने जाते आका तू?
सुभाष मग हो.
कोण? तुम्ही सुद्धा एवढे हुशार नाही तर एवढे हुशार आहे ती.
ये ये, एक बॅग घेऊन माझ्याकडे.
हा
नाही नाही.
चल चल, जागा ती बाजूला जा आता.
पिशव्या बांधलेलं आहे का?
जा जा आता,
आका इकडे थांब.
बाजूला.
चला.
चालू.
जा आता. ज्ञानोल घेऊन जा, ज्ञानोल घेऊन जा.
शाळेत जायचं ना?
शाळेत चला.
जा आता.
ए, तुला दिलं का नाही काय खायला?
दे दे, दे चकली.
उपास आहे हा?
चकली दे दे.
हा, ते दुखते वरच्या डब्यातून. ओके, इकडे बघ.
ए लगड बाई, दे तिला.
तुला हे खायचं का? ओके, खायचं का? यातलं खायचं जरा इथे एक घे.
भैया काय म्हणतो म्हणा तुला? काय म्हणतो भैया?
बाया काय म्हणतो तुला? काय म्हणतो?
बापाचं म्हणतो.
भैया काका म्हणतो पैसे दे, खाऊ देणार नाही. मग मी आले आणि पैसे दिले. भैया काका म्हणतो तुझे पैसे.
वा वा वा, चांगलं आहे का? गोड आहे का? आवडलं ना? जा आता, जा आता.
बोलत.
ज्ञानोला बाय बाय कर.
अरे
बाय बाय कर ज्ञानोला, बाय बाय कर.
बाय बाय.
कसं आहे नाना?
ही तुम्ही बघितलंय, तुम्ही आदर्श घ्या त्यांचा.
मो मोबाईलची भीती किती भारी दाखवली.
काका होता नाही.
हा, मोबाईल घ्यायच नाही बरं का, मोबाईल घ्यायच नाही.
मी काय सांगितलं? मी बघितलं, पण तुम्ही आदर्श घ्यायला पाहिजे ना.
मग काय?
आम्ही जर बोललो तर तुम्हाला राग नाही यायला पाहिजे.
नाही, कशाला येईन. होय, बाय बाय.
बाय बाय कर ना काजूला.
आपल्याला तर राग आला होता.
बाय. जा आता, जा आजील घेऊन जा.
नाही सुद्धा घेत नाही मी.
हा तर म्हणा चला घरी आता, पाऊस उघडला, चला.
चला.
मिनिट, जेवायला येऊ? स्वयंपाक येतो तुला? काय स्वयंपाक करणार आम्हाला?
पोळ्या.
हम्म.
अजून?
तुम्ही म्हणता ना ती.
अजून
तो म्हणतान ती करू म्हणा.
नको नको, आता देवी बसलेली आहे आमची. होय, येते का आमच्याकडं? आमच्याकडं टाकळीला येते का?
काय चालू साहेब?
तू जेवली का मोडे? काय खाल्लं?
कांदा काय म्हणतोय?